नमस्कार मंडळी, somans collage या आपल्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज पुन्हा मी एक पुस्तक परिचय घेऊन आलो आहे. पुस्तकाचे नाव आहे प्लॅटफॉर्म नंबर झिरो. आपण रेल्वेने प्रवास करताना अनेक वेळा आपल्या गाडीत विक्रीसाठी येणाऱ्या मुलांशी संबंध येतो. पाणी, खेळणी, पुस्तके व इतर वस्तू विकणारी मुले बघून अनेक प्रश्न आपल्या मनात येतात. कोण असतील ही मुले, कुठे राहत असतील, कशी राहत असतील? अशा या बिनचेहऱ्यांच्या मुलांचे भीषण वास्तववादी आयुष्य अमिता नायडू यांनी या पुस्तकातून अतिशय प्रभावीपणे मांडले आहे. अशा एकेका मुलाचे व्यक्तिचित्र म्हणजे हे पुस्तक आहे. हे वाचल्यावर आपले अनेक गैरसमज दूर होतात. या मुलांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनही बदलतो. या मुलांचा रोजचा जगण्याचा संघर्ष किती तणावपूर्ण आहे याची आपण कल्पनाच करू शकत नाही. असंख्य ताण, रोजचे वेगळे प्रश्न, भविष्याची चिंता डोक्यावर घेऊन ही मुले जगत असतात. त्यातूनच काही मुले गुन्हेगारीकडे वळतात. मुन्ना, बिल्लू, शिद्या, माद्या, शिवा, शाहरुख, बंगाली अशी स्टेशनवर भेटणाऱ्या मुलांची व्यक्तिचित्रे म्हणजे एक एक कथाच आहे. वारकरी पंथाची पार्श्वभूमी असलेला, केवळ घरच्यांच्या जाचामुळे पळून आलेला भेटतो तसाच घरी जाऊन परत आलेला अँथनी आहे. शेरोशायरी ऐकवणारा मुन्ना आहे, तर घरची सुस्थिती असलेला माद्या शहरात जाण्यासाठी पैसे चोरतो आणि दोस्तांकडून फसवला गेल्याने घरातला घराला कायमचा मुकतो. सर्वात हृदय म्हणजे आपली जोडी फाटकी असूनही ही मुले त्यांच्याबरोबर राहणाऱ्या कुत्र्याला कपडे शिवायचा विचार करतात तेव्हा आपल्याला आपल्या कृपणपणाची लाज वाटते. पै पै करून साठवलेले पैसे आपल्या नात्यागोत्याच्या नसलेल्या लहानग्या कृष्णा आणि किशाला हॉस्टेलमध्ये ठेवण्यासाठी पंधरा हजार रुपये देणारा शिद्या हा खरा हिरो आहे. पुस्तकाच्या नावाविषयी प्रस्तावनेत म्हटले आहे, स्टेशनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक एकपासून सुरू होतात. तिथे झिरो नंबरचा प्लॅटफॉर्म अस्तित्वातच नसतो, परंतु या मुलांचं आयुष्य इथे शून्यातून सुरू होते आणि बहुतेकदा शून्यातच भिरकावले जाते. म्हणून या पुस्तकाचे नाव प्लॅटफॉर्म नंबर झिरो असे आहे. या मुलांच्या जगण्याला तुमच्या आमच्यासारखा सन्मानाचा प्लॅटफॉर्म लाभावा असे वाटते.
जगण्यासाठीचा संघर्ष काय असतो हे अशी पुस्तके वाचले म्हणजे समजते. आज बालमजूर कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे अल्पवयीन मुलांचे प्रमाण खूपच कमी झाले आहे. तरी पण प्लॅटफॉर्म नंबर झिरोचे अस्तित्व राहणारच आहे. धन्यवाद. आणि हो, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद.